मांद्रे गावचा सरपंच हा आणि आई एट मंथ झाल्या मला हा सरपंच म्हणून मांजरे गावात काम करता आणि आय मेन हाय जायते इशू घेतले जेव्हा मला इलिगेटी दिसता हा रोखंच एक्शन घेऊन वयतं मला असले कोणाचा फेवर नका आणि फर्स्ट थिंग म्हणजे हा सरपंच जावच्या पहिले असून जा दिल्ली कार हरियाणावाले बी आता हो भायले जे प्रॉपर्टी घेतात त्यांची हा टोटल अगेन्स्ट असा आणि माझीशी खूप ऑफर येतात माझी जागा खूप असा बट हा भायल्यांक जागो हे गोय विकपचे काम हा स्वतः करिना आणि एज अ सरपंच म्हणून आता म्हाका एक सयेक मेळाला हे गोय विकपचे ख तरी बंद जातं फाटले ग्रामसभेन आमच्याच लोकांनी इशू केले की कन्वर्शन करप ना ह्यो सगल्यो वस्तू बंद कर सरपंचान सपोर्ट तेणी म्हाका सांगलेले की आमच्या सब रेजिस्टर जावं आमचे टी -सी पी जावं हिंगा तू ऑब्जेक्शन घाल म्हणून ते आम्ही काम आमचें चालू असा बट ते काम करतासना नेबराक नेबरात शेजाराक शेजाऱ्याक एक नोटिसान येयलें की कोण तरी एक हरियाणचं मयिंदर सिंग म्हणून आणि तो एक हरियाण गाडी घेऊन भवता हो त्याचा नंबर असा सेव्हन्टी सेव्हन सेव्हन्टी सेव्हन चार सेव्हन सेव्हन हा पहिल्याच लोकांक आव्हान करता मांद्रेच्या की ह्या मनशाक कोणा लागी हो न्हू न टोटल प्रॉपर्टीन एंटर जावन ह्यो सगल्यो सेलडिटा मारून कोणाक एम मारून आखे आमचे मांद्रे गांव गाव इतकं घेऊ प्रयत्न असा गोंयभर तो भोवला आसा तातूंत हो कालचो जो इश्यू आसा पळय ते तरी एक्सपोज झाले ना जो भितर भायलो मनीस आसा भायलो मनीस इनवॉल्व असा आणि ताणें प्रॉपर्टी ऑलरेडी एमओ एम घेतल्या हीच एक प्रॉपर्टी घेऊन आणि एक्रास एक एक रिवर घेतल्या ही जाऊन एन डी झेड बफर झोन जस्ट फिफ्टी मिटर्स बीच असा आणि त्याच्या उपरांत फिफ्टी मिटर्स जाल्या उपरांत रिवर आसा। दोन हजार स्क्वेअर मिटर खाजान लँड असा आणि हे जे गोवेकर म्हणतात आपली प्रॉपर्टी म्हणतात पळय ते एक्रॉस रिवर ब्रिज घालून त्या सायडीन हाडून आपली प्रॉपर्टी कोटी घेवपाची त्यांची स्वप्न असतात आणि यांची ही स्वप्नं हा कशीत फुलफील करून दिवपचं ना त्या निमित्तान ते माझे हे ते, ते एलिगेशन घातले त्याचे हा त्यांचा एफ आय आर घालतो ताणी जे एलिगेशन ॲलिगेशन घातलं तेतून पर्सनल माझ्या एक दाग कसो पडला कि्यात आठ महिने हा जेव्हा माझे कदेल घेऊन असा कोण मानरे ग्रामस्थ अजून सांगतो की हा खी तरी इलिगलिटी केला व खच्या डेल्लीकरांना सपोर्ट केला म्हणून ता तातून हे जे मनीस हा तेच माझा सपोर्ट करपी आयज हांव सेम माझं जो काम असा हा हेच्या प्रॉपर्टीक उपरांत उपरांचा कायदो चेंज जालो हे जे असे आमचे एन जी ओ म्हणून काम करता एक स्वतः तुशार गोंयकर गोयकर आख्खो गांव आमचो सांबाळपाक भोंवता जाल्यार हो मनीस दिता माईट विरुद्ध की हांवें इलिगलिटी तिंगा केली हायन तिंगा फेन्सिंग मोडलें खांबे मोडले तेणी प्रूफ करून दाखोवचो थंड कॅमेरा लायलेले असतात ला हाय खच्याच खांब्यां हात लागना जाल्यार ते लेबर झाबर असं सतरा तारखेर लेबर असले आणि आम्ही नको जाऊन बिचारस येऊन हे फेन्सिंग केलं जे हे फेन्सिंग पण हे केले त्यांना माझी एक साडे चारांक चारांजी मिसीस गेली थंड कित्याक ऍक्रॉस प्रोप दुसरे वाटेन माझी प्रॉपर्टी असा आणि नात म्हणल्यार आणि दोन प्रॉपर्टी असा सर्वे नंबर टू सिक्स सिक्स फोर ही माझी सर्वे नंबर टू सिक्स सिक्स थ्री ही हांची गोयेकरांची पण गोयेकरांची उरोंक ना थोडे काही थोडे ग्राम त्यांचे गोयेकार रावत त्यांनी ऐकू ना बट हे दलाल झाल्यात ह्यांना गुजराती आमचा जो हरयानाकार हा हो पण त्याने धाडलेले फेन्सिंग करा आणि आपण प्रॉपर्टी दिमच्या उरल्या त्या सुटकेसी घ्या म्हणून त्यांना न्हीद पडना सुटकेसी जाय म्हणून इतले लोक जमले जे सेव्हन्टिनारं हे जे फेन्सिंग केले जे मक शॉक झाला माझ्या बायलेक शॉक झाला त्याने विचारले लेबर चालले थिंक लेबरांक विचारले बे किंवा चाललं अमारा उदर जगाय जानवर जे उदर आम्ही खैसा खाना घाले का त्यांना मुनीस पण येऊन त्या घाटीयांनी वायर कट करून खांबे काढून वाट ओपन केली वाट वाटन केल्या उपस्थित केल्या की एजंट कोणी भार सरतात ते सकाळी उठतो वन फोर्टीना काढतात गोयची वाट लावला मांद्रेची जर पहिले वाट गोयेकारांत घातल्या आखे जे नारोबा आहात पण नारोबारे रिवा बी आणि रिवांचे सरावडींग प्लेसीस आमच्या चपला सगळ्या जे बिल्डिंग दिसतात पण जयवंत आणि पाड घातला जयवंत गोवेकर आणि आय त्याच्या दोघूही भरगे बाहेर सरल्यात उरलला आता गाव विकप आणि त्या कसंच हे हांव रस्त्यार येवपाक रेडी आहा ते आता उलयतात आम्ही तेजेर पर्सनल केसी घालतेले हांव रेडी आहा केसी आनी आणि पळयता मागीर शेतांनी कोणी बिल्डिंग मारल्या आणि कोणी मारला पळय एके वचपाचें हांव ये रस्त्यार येवपाक रेडी आहा इतली हांव तांकां चॅलेंज करतां कोणी ते हें करचें तातुतून दुसरा एक नितीन तो माझा बरं मित्र तुषार माझा मित्र झाला आता नितीन लागलो की बऱ्यापणान जाते नासले जोरी तर ते म्हणतात ही प्रॉपर्टी हरयाणाकार विकूंक ना म्हणून ताणी पंचायतीन एफिडेवेट मार दिवची ही आमची प्रॉपर्टी मेंटेन करतले आम्ही कोणाकूच विकपचे आहात हा तांकां टोटल कॉर्परेट करतलो आणि त्यांचे फेन्सिंग व त्यांचे भीती वाटणी जातात त्यांनी करूची अवश्य माझ्या कॉर्परेशन त्यांनी ॲफिडेट मारून दिवचे की ही प्रॉपर्टी ॲन्सेस्टर्स प्रॉपर्टी जे भाषे आमच्या जाण्ट्यांनी समावल्या ते भाषेन आम्ही सांभाळटले म्हणून त्यांनी माझा ॲफिडेट मारून दिवचे पंचायतीन दिवचे काय वडली हे नसा आणि हा त्यांना कॉपरेट करतो आणि हे करताना हायन जे किंवा केलं आणि त्यांना दिसता हाय चुकी केल्या म्हणून जर हा त्यांना माफी मागपक रेडी असा डिमांड नोटीस काढून किती ते फुडले काम करतो आणि हे सगळं ह्यांना जाता हे प्रॉपर्टीच्या हातून लागोन हे सांगता सरपंच पॉवर मिसयूज करता ही मिसयूज केला जी माझी असा आणि जो माझं पर्सनल रायट असा तो माझा रयट हा काय सोडचो ना एज अ पंचायत हे जे काम चललां गाव राखपा हांव फुडें आसा आणि माझ्या वांगडा लोक आसात मांद्रेचे ग्रामस्थ लोक आसात काही नजो थोडे ग्रामस्थ आपण बॉल्स मेवता एक कोटी मेवता म्हणून चेंज झाले सोडून दी फुडले ग्रामसभेकडे येऊच्या आणि क्वेश्चन हांव हा बरे प्रकारचो प्रकारचा आनसर देतो कितें किती बऱ्यापणा पहिली जाय जे न्हू ताणे जर फेन्सिंग हो म्हाका सांगलेलं की बाबा तुझी एक आयडी पाय वाट हा रोड काय मागना आणि यांची भीक मागप गरज ना माझी पांय वाट रिजनल प्लॅन लागलेली असा रायट फ्रॉम सर्वे नंबर टू सिक्स सिक्स वन सावन हेल्स्क्वेअर डेन्झिल सिक्वेरा टू सिक्स्टी फाय टू सिक्स्टी फोर जी टटल नेशनिंग साईट दाखवली असा दोन सर्वेनी आणि त्याचे देगेची प्रॉपर्टी जर तिंगा ट्रेडिशनल रिजनल प्लॅन मार्किंग केली वाट असा म्हाका कोणाची भीक मागप गरज ना आणि ना म्हणून मला थिंक रोड नाका दहा वर्सां फाटी यांचेत एनसेस्टर येथ पियाताले घडये आणि आम्ही रोड करूया लागले हाय म्हटलं तुमचा रोड हा काय आडोंग ना आणि देगेचा हॉटेलवाला असा पणजेचो पात्र आसा तो लोकलूच आमचो तुम्ही ताजेशी उलया म्हटले हे अशेच पंचवीस जण येले आणि ताणें म्हटले किंवा तुम्ही प्रॉपर्टी किती करता आम्ही विकता म्हण सांगले पांच कोटी काय स कोटी सांगले त्यांना आणि ह्यां त्या बसयले उपाशी ये सकाळचे सँडविच खाल्ले आणि बरे खोशी झाले आणि त्या तू प्रॉपर्टी आमची तूच वाटू नका नाका आता मला आता सुरेश सांगता सुरेश गोवेकर तू हॅलिकॉप्टर घे ही माझे शि हणावाला ना, ना, ना नी हॅलिकॉप्टर घेऊन हॅलिकॉप्टर हे घेऊ शकता म्हणतोच हांव तुमचे तुमच्याशी वाट मागना माझे ट्रेडिशन असते ती व्हा हे तेवीस तारखे पंचवीस जाण एकट्यान ये आणि ले, लेबर घेऊन येले फोर्सफुली इनफॉर्मेशन येले की राती हे तुका मारपास येतात व फोर्सफुली तुझ्या वांगडा मस्ती कोतले सो हा किती केले माझे कोण मित्र असा वाड्यातले लोक आता त्यांना फोन केला माते वडले ह्यालपास या तातून संडे असल्या कारणान माझा एक फ्रेंड येलो आणि ता हा एक ते ब्रीड केन पिटबुल पिटबूल सोडले म्हटा पण पिटबूल हाय कोणाच्या घरात सोडू ना माझी पिटबूल ना हा आधी असून भरगेपणा सुणे पसता गोरवां पसता आणि माका हे आणि हे पय सांगता पिठबुल सोडून दाखवचे विडिओ दाखवतो पिठबुल सोडलो तो तर सुणो सुण एक माझ्या फ्रेंडांना दिल्लो आणि संडे असल्या कारणान एक सात आठ जण मेळपास गेल्ले बसपास गेल्ले माझ्याशी सो त्या टायमार हे सगळे झाले सो तिंगा ते पावले सो त्यांना हाय सांगलं असे असं झाले हिंगाले माझी सडनली वाट बंद केली आणि तो त्रास झाला म्हणले माका आणि आता ते परत येत असं म्हणून हायन त्यांना दाखले माझ्या प्रॉपर्टीन व्हाले माझी जनवारां दाखवली आणि रिटर्न येले कोणाक जाप केला जाला तेणी सांगाचे वो येणी तांकां तसले कांयच जावना हांवें स्ट्रेट हांकां विचारलें तुमी कितें करपाक येयला झगडपाक येयल्यात कितें करपाक ना म्हणपाक लागले आमी तुवें अशें उलोवपाक येयल्या उलोवपाक पांच जाण पुरो न्हू आख्खे गोंयकर म्हणटा पळय आतां ते गोंयकर उरोंक ना, ना। आनी प्रॉपर्टी तेंची उरोंक ना हेणी हे मय मारल्या महेंद्र सिंगाचेर आनी गोंयकर आमची प्रॉपर्टी म्हणटा पळय बरें अभिमानान हे दलाल जाल्ले आसात हेंचे जाणट्यांनी ही प्रॉपर्टी धरली तेंचे जाणटे आमचे जाणटे बरेपणान आसलेले सगळे आमच्या दारांतल्यान चलोन वचत पासून लेबर कोण घोव्येन पडले त्यांना उदक हावे मारलं माझ्या मनशान माझे म्हणून समजून त्यांना थंसर हॅल्प केलं सांग हे एलिगेशन घातली तो दुसरं सांगता फेन्सिंग तोडले मोडले हावे खूप हात लायला हांव नासलोच प्रॉपर्टीन त्यांना तेणी प्रूफ करच हजाली हा त्यांच्या रेफर घालतो तातून जो नितीन आसा ताणें सांगले बट हांव त्या सॉरी म्हणटा कित्याक पहिली वाट बंद करेन्सिंग करप आणि खे तरी बसून बऱ्यापण दाखोवप हे मला योग्य दिसना न्ही फक्त दोन महिन्यात आपल्या पेडने लाईव्ह डिजिटल चॅनलला ला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धमाल साठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडने लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडणे लाईव्ह